नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शासनाच्या विविध योजना आणि महाराष्ट्र शासनाचे नवनवीन आणि महत्त्वाचे GR यांची माहिती देणाऱ्या GR and tech education या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासनाच्या बऱ्याच योजनांचे अनुदान हे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होत आहेत आणि या योजनांचे अनुदान जमा होताना जर आपला आधार क्रमांक हा बँक खात्याशी लिंक नसेल तर अनुदान जमा होण्यास अनेक अडचणी येत आहेत. सध्याची जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे पैसे याच कारणामुळे बऱ्याच महिलांचे जमा झालेले नाहीये. तर मित्रांनो, आपण घरबसल्या आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न लिंक आहे किंवा नाही हे अगदी 2 मिनिटांमध्ये मोबाईलवरून बघू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. तर ते कसे बघावे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बारवरती जायचं आहे आणि सर्च बारवरती टाईप करायचं आहे माय आधार. मित्रांनो, माय आधार ही वेबसाईट सर्च केल्यानंतर अशा प्रकारचे पेज आपणासमोर ओपन होणार आहे. त्यामध्ये जी पहिलीच टॅब आहे UIDची माय आधार लॉग इन माय आधार यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आधारची जी अधिकृत वेबसाईट आहे ती आपल्या मोबाईलवर मोबाईल स्क्रीनवर ओपन झालेली दिसेल. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर आपणास ही टॅब दिसणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, bank seeding status, click here to find your bank seeding status. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यावरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारची टॅब किंवा पेज आपणासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल इंटर आधार नंबर आणि इंटर कॅप्चा. तर सर्वात प्रथमच्या टॅबमध्ये आपल्याला आपला आधार क्रमांक नमूद करायचा आहे आणि खाली दिलेल्या इंटर कॅप्चामध्ये हे जे चित्र दिलेले आहेत अंक आणि अल्फाबेटिकल लेटर ते या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी एका लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाईप करणार आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा सुद्धा या ठिकाणी मी काळजीपूर्वक भरणार आहे. मित्रांनो, आधार क्रमांक आणि कॅप्चा एंटर केल्यानंतर आपणास आता लॉग इन विथ OTP या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन विथ OTP या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपणास आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती म्हणजेच जो नंबर आपला आधारशी लिंक आहे त्यावरती एक OTP आलेला असेल तर हा OTP enter OTP या टॅबमध्ये आपणास तो OTP काळजीपूर्वक भरायचा आहे.
पहा मित्रांनो, हा OTP भरल्यानंतर परत आपणास लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आधारचे आपले जे स्वतःचे प्रोफाईल आहे ते आपणास ओपन झालेलं दिसेल. यामध्ये विविध प्रकारच्या आधारशी संलग्न ज्या सुविधा आहेत त्या आपणास दिसणार आहेत, परंतु आपणास बँक सीडिंग स्टेटस या टॅबवरती परत एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो, बँक सीडिंग स्टेटस या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर पुढील प्रकारची स्क्रीन ही ओपन झालेली दिसेल. तर मित्रांनो, यामध्ये आपणास दिसत असेल एक प्रकारचा मेसेज आलेला आहे, congratulations your Aadhaar bank mapping has been done अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपले जे आधार आहे ते बँक खात्याशी लिंक आहे. आता कुठल्या बँक खात्याशी, बँकेशी आपले आधार कार्ड लिंक आहे बघण्यासाठी खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, आपणास आधार नंबर दिसणार आहे सर्वप्रथम आपला आणि पुढील टॅबमध्ये आपल्याला बँकेचे नाव दिसणार आहे, कुठल्या बँकेला आपले आधार लिंक आहे आणि बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असणार आहे आणि कधी ॲक्टिव्ह केलेलं आहे याची सुद्धा माहिती आपणास मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपले बँक खात्याशी आधार लिंक आहे किंवा नाही हे घरबसल्या बघू शकतो, परंतु त्यासाठी आपला मोबाईल क्रमांक हा आधार कार्डशी जोडलेला असणे, लिंक केलेला असणे आवश्यक आहे. इतर प्रकारची माहिती मित्रांनो म्हणजेच आपणास जर एकापेक्षा जास्त बँक खात्याशी आपला आधार लिंक असेल तर सर्वप्रथम आपण ज्या बँकेशी आधार कार्ड लिंक केलेले होतं त्या बँकेची माहिती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. ही माहिती जर आपणास आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी आपले GR and Tech Education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.